नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज अकोला तालुक्यातील सर्वात जास्त टोमॅटो उत्पादक अ, गाव उचखडक बुद्रुक. आज अ, टोमॅटो उन्हाळी लागवड ही जास्त प्रमाणात होत असते, त्यामुळं आज अ, देशमुख हे आज अ, रुंबुडी या गावामध्ये खत नेण्यासाठी आले आणि बघू शकता ट्रॅक्टर लावलेला आहे आणि खत भरायचं चालू आहे. उन्हाळी लागवड ही अ, मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मित्रांनो करोडपती होण्याचं हे पीक आहे आणि त्यामुळं करोडपती व्हायचं असेल तर मित्रांनो अशा पद्धतीने लाखो रुपये त्यामध्ये गुंतवावे लागतात. कधी कधी हे लाखाचे हजार पण होतात, कधी कधी लाखाचे हजार होतात, हजाराचे लाख पण होऊ शकतात.
वेल्डिंग टॅक्सी निवळी आणि फ्लावर ह्यो पहिल्यांदा फ्लावर आहे पहिला.
मित्रांनो हे असं पीक आहे. टोमॅटोचं अं, पूर्ण तयारी आता बेड भरण्याची चालू आहे आणि ट्रॅक्टरमध्ये खत नेण्याचं काम चालू आहे.
अजून थांबा कोणतं औषध सांगितलं? निवळी डायरेक्ट आता पंचवीस पंचवीस किलोच्या गोण्याच न्यायचे. आता सध्या पहिल्या स्टेपची एकोणीस एकोणीस
तर मित्रांनो हे शेतकरी आज कोणकोणतं खत नेऊ राहिले आपण ते बघूया. तर मित्रांनो आता ते टाकलेले हे चौदा पस्तीस चौदा हे टाकलेले खत आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता हे टाकू राहिले कोणतं आहे? तर हे बायो पोटॅश आहे मित्रांनो, बायो पोटॅश आहे. आणि त्यानंतर आ- आता टाकू राहिले ते आठ एकवीस एकवीस, बघू शकता हे खत आहे आणि आठ एकवीस एकवीस पण टाकलेले. आणि मित्रांनो अजून त्याचबरोबर अठराशे चाळीस पण टाकणार आहे आणि निंबोळी पेंड वगैरे ते घरी नेऊन अं, ठेवलेली त्यांनी.
जरा जाईल ना. हा,
तर मित्रांनो जे टोमॅटो तज्ज्ञ आहे, जे टोमॅटो करतात त्यातील तज्ज्ञ त्यांनी अं, सांगावा हा डोस कसा झालाय आणि कोणकोणते बदल करावा पाहिजे आणि कोणकोणते अजून खतं वाढलं पाहिजे.
बरं बरं, हे जर त्यांच्या पद्धतीने हे याही माझ्याकडे ते स्पेशल फ्लावर म्हणजे सांगून काही करतच नाही.
तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
फ्लावर टेस्टिंग आता त्यांची दोन तीन एकर आहे दरवर्षी.
जय जवान जय किसान.